हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 12 एप्रिल, वार आहे शनिवार आणि आज आलेली आहे चैत्र पौर्णिमा. तर चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. चैत्र पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते, कारण या दिवशी म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयापूर्वी भगवान हनुमानांचा जन्म झाला होता. म्हणून चैत्र पौर्णिमा हा दिवस हनुमान जन्मोत्सव म्हणून सुद्धा साजरा केला जातो. तसेच या चैत्र महिन्यामध्ये चैत्र नवरात्र सुद्धा साजरी केली जाते. रामनवमीच्या दिवशी या चैत्र नवरात्रीची समाप्ती होते आणि चैत्र पौर्णिमेलाच हनुमान जयंती साजरी केली जाते. भगवान हनुमान हे रामाचे परमभक्त होते. त्यांना संकटमोचक असं म्हटलं जातं. म्हणून आयुष्यातील संकट, दुःख दूर करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. चैत्र पौर्णिमा हा दिवस आपल्या कुलदेवीला सुद्धा समर्पित आहे. तर या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीची सेवा उपासना केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आज चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण 21 लवंगांचा हा अत्यंत प्रभावशाली उपाय नक्की करा. त्यामुळे साक्षात कुलदेवी ही तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तिच्या कृपेने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊन घराची भरभरून प्रगती होईल. घरातील 7 पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल. तर असा 21 लवंगांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय अतिशय प्रभावी आहे. आज चैत्र पौर्णिमेला तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. प्रत्येक घरातल्या स्त्रीने हा उपाय जो आहे तर तो न चुकता करा, कारण आपल्या घरावर कुलदेवीचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं असतं. प्रत्येक कुटुंबाला आपली कुलदेवी किंवा कुलदैवत असतं आणि त्यांची पूजा आराधना केली जाते. तर आपले कुलदेवी हे आपल्या कुटुंबाचं संरक्षण करत असतात आणि आपल्या कुटुंबाला समृद्धी आणि सुख देत असतात. आणि म्हणूनच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी आपण कुलदेवीची पूजा करत असतो. त्यामुळे ते कार्य यशस्वी होण्यासाठी आपल्याला खूप जास्त मदत होत असते.
तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीची पूजा केल्यामुळे कुटुंबाला त्यांचे आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे घरात सकारात्मकता आणि शांती ही टिकून राहते. आपल्या प्रत्येक कुटुंबामध्ये पहा कुलदेवीची पूजा करण्याची परंपरा आहे, जी पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने वंशप्रतिष्ठा ही सुरक्षित राहते. असं म्हटलं जातं की चैत्र पौर्णिमेच्या दिवशी त्यांची पूजा केल्यामुळे कुटुंबात लहान मुलं ही सुद्धा जन्माला येत असतात आणि म्हणून जर तुम्ही चैत्र नवरात्रीमध्ये तुमच्या कुलदेवीची ओटी भरली नसेल तर आवर्जून तुम्हाला आज चैत्र पौर्णिमेला कुलदेवीची ओटी ही आवर्जून भरायची आहे. आता जेव्हा तुम्ही ओटी ही देवीची भरणार आहे तर ती ओटी काय करायची आहे, तर ती तुम्ही उद्या आजच्या दिवशी देवीची ओटी भरल्यानंतर घरी एखाद्या सुवासिनीला बोलवायचं आहे, तिला हळदी कुंकू लावून ही जी ओटी आहे तर ती तिला द्यायची आहे. म्हणजेच आपण देवीची ओटी भरली इतकं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. त्याचबरोबर तुमच्या देवघरामध्ये जर कुलदेवीचा टाक असेल तर त्या टाकावरती कुंकुमार्चन आपल्याला करायचं आहे. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती सुद्धा आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन कसं करतात हे प्रत्येकाला माहितीच आहे आणि त्याचा एक शॉर्ट व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेला आहे. तुम्ही जर तो पाहिला नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला व्हिजिट करून पाहू शकता. तर देवीच्या पायापासून ते मस्तकापर्यंत कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला 11 वेळेला किंवा 21 वेळेला जे कुंकू आहे तर ते देवीला अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर 21 लवंगांचा उपाय सुद्धा तुम्हाला करायचा आहे. तर पहा, आपल्या घरामध्ये काही आर्थिक अडचणी असतील, पैसा टिकत नसेल, प्राप्त झालेली लक्ष्मी स्थिर राहत नसेल किंवा कष्ट मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, उद्योग व्यवसाय जो आहे तर तो चांगला चालत नसेल, घरातील मुलं हट्टीपणा करत असतील किंवा घरातील मुलांना किंवा घरातील एखाद्या सदस्याला वाईट व्यसन लागलेलं असेल तर यासारख्या ज्या समस्या आहेत तर या उपायाने दूर होतात. आता उपाय तुम्ही आज सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला 21 लवंगांचा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक कलाव्याचा धागा घ्यायचा आहे, ज्याला रक्षासूत्र असं सुद्धा म्हटलं जातं. जर तुमच्याकडे हा धागा नसेल तर पांढऱ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे, त्याला हळदी कुंकू लावून पिवळा आणि लाल करायचा आहे. त्यानंतर 21 लवंग जे आहेत तर ते आपल्याला या धाग्यामध्ये बांधायचे आहेत. तर त्या 21 लवंगांची तुम्हाला एक माळ तयार करायची आहे आणि ही जी माळ आहे तर ती आपल्या कुलदेवीला अर्पण करायची आहे. फोटो असेल तर फोटोला घालायचे आहे, टाक असेल तर तिच्या समोर तुम्ही 21 लवंगांची ही जी माळ आहे तर ती ठेवून द्यायची आहे. त्यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळेला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि 108 वेळेला म्हणजे एक माळ तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. आता तुम्हाला जर तुमच्या कुलदेवीचं नाव माहिती असेल, मंत्र माहिती असेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीचा मंत्र म्हणू शकता. पण जर तुमची कुलदेवी तुम्हाला माहिती नाही, कुलदेवीचं नाव माहिती नाही तर तुम्ही नवार्णव मंत्र पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा नवार्णव मंत्र आहे. तर हा नवार्णव मंत्र जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर त्यामुळे सुद्धा आपली सेवा जी आहे तर ती आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचत असते. तर तुम्ही या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. अगदी भक्तिभावाने तिला प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी, घरात सुख शांती समृद्धी कायम टिकून राहण्यासाठी आणि आपल्या मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आता या 21 लवंगा ज्या आहेत तर त्या दिवसभर तुम्हाला तिथेच ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या काय करायचं आहे तर त्या धाग्यातनं 21 लवंगा ज्या आहेत तर त्या काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्याचं काय करायचं आहे, आता तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला व्यसन आहे काहीतरी आणि तुम्ही भरपूर प्रयत्न करून सुद्धा त्या व्यक्तीचं जर व्यसन सुटत नसेल तर मग त्या व्यक्तीला ती लवंग एक एक करून खायला द्यायची आहे. ती व्यक्ती जर खात नसेल तर मग काय करायचं आहे, चहा बनवताना चहामध्ये 1 कप त्या व्यक्तीसाठी दररोज तुम्हाला चहा बनवायचा आहे आणि त्या चहामध्ये एक एक लवंग रोज टाकायची आहे आणि चहा काढून द्यायचा आहे. तर यानंतर हा चहा जो आहे तर त्याच व्यक्तीला तुम्हाला तो पाजायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही या लवंगांचा उपयोग जो आहे तर त्या व्यक्तीसाठी किंवा घरातल्या सर्व सदस्यांसाठी तुम्ही लवंगा चावून खाल्ल्या तरी सुद्धा चालेल. फक्त मसाल्यामध्ये, खिचडीमध्ये, भातामध्ये तुम्हाला वापरायचा नाही, फक्त गोड पदार्थांमध्ये या लवंगांचा उपयोग जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर भरपूर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा आहे, नोकरी प्राप्तीबद्दलची इच्छा आहे, धनप्राप्तीबद्दलची इच्छा आहे, मुलांची प्रगती होण्याबद्दलची इच्छा असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारची शारीरिक, मानसिक काहीतरी तुमच्या मनामध्ये इच्छा आहे आणि तुम्ही अगदी भरपूर प्रयत्न करताय पण तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नाही, तर मग काय करायचं आहे, 11 लवंगा घ्यायच्या आहेत. 11 लवंगा एका वाटीमध्ये घ्या. एक लवंग जी आहे तर ती हातामध्ये घ्यायची आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे हा नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. एक लवंग तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या चरणी अर्पण करायचे आहे. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडा विचे हा नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. दुसरी लवंग पुन्हा अर्पण करायची आहे आणि असं तुम्हाला 11 वेळेला मंत्र म्हणून 11 लवंगा कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. या लवंगा दिवसभर तिथेच तुम्हाला देवघरामध्ये ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला एक पेपर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 11 लवंगा ठेवायच्या आहेत आणि त्याची पुडी बांधून नेहमी आपल्याजवळ ती ठेवायची आहे. तर ज्या दिवशी तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होईल त्या दिवशी या लवंगा तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायच्या आहेत किंवा तुम्ही त्या स्वतः खाल्ल्या तरीही चालतील. तर अशा पद्धतीने 11 लवंगांचा उपाय सुद्धा तुम्ही आज चैत्र पौर्णिमेला करू शकता. सगळे उपाय सांगितलेले अत्यंत प्रभावी आहेत. या एक प्रकारच्या सेवा आहेत आणि आपण जेव्हा उपाय करतो तेव्हा आपल्या हातून एक प्रकारची सेवा सुद्धा घडत असते. जेव्हा आपण मनोभावे सेवा करतो तेव्हा सर्व देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.